दिली झाली.
प्रत्येक प्रत्यक्ष डेपोवर असं दोन तीन शेतकरी असते, कायच करत नाही, नुसतं बघायला येते.
एक नंबर
हे तर बनेलावर आले, वाटलं पाहिजे का डीपीचं काम चालू आहे, मोटर कशा कचा कच चालू करतो. हा ऑटो टाकून आला चल की लाईट.
एक नट घालाय निघतं की
आठ चार दिवस टाकला मी.
दोन तीन शेतकरी काय पैसे द्यायला माग, लाईट चालू करा मोहरी.
हलका आहे लय जड. होय, जड नाही इकडलं चांगलं
एक नंबर
हा
नाही. यायची पुची मला वाटलं जड आहे काय.
पैसे द्यायचं म्हणलं की मागच्या कडला आणि मोटर चालू करा मोरच्या कडला, ऑटो टाकून येते ती.
आठ आठ दिवस इकडे टिपूच्या आयला इथं लागू दे.
डेपो जळून तिकडे काय व्हायचं, वायर हातराचं दुसऱ्या डेपो राखा टाकायला लगेच.
फोन केले, फोन उचलीत नाही ती. माझं पाणी भरलं म्हणते ती बरोबर.
पैसे द्यायला माग अजून.
तुमचं पाणी भरलं, माझं तर बंदच नाही नियमात. काय करू?
हा इथं आता शेतात राहणारा शेतकरी आहे, वायरमॅन असून काम केलं सगळं व्यवस्थित.
काय
इकडे बघा वायरमॅन साहेब तुम्ही,
वायरमॅन पडतेला ढुंगणावर.
रोजचा सराव चढाचा होय.
काय
वरे चढायला बी डेअरिंग लागते रे, तसं काय कोणाची काम आहे त्या चढाची वरी.
जमत नाही रे माझं, छेट्याची मला
थेट आलो परत बघू तुला काय
वरून मी आहे का नाही ते काय जमलेलं आहे.
आमची काय आता आहे ती.
नाही का हिला घोडा लावून लय अवघड आहे
असलं बोलल्या मग आई पडली गाड्या, मग उतरणार आहे का?
चढ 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 चढ.
नाही, मला खरंच जमत नाही म्हणतात.
चढीच पेन रे.
विचारायला त्या
आपण मोप खंबीर आहेत अजून.
आपा.
कुठे चढ तू?
कुठे बी हा
तो फोटो काढून व्हिडिओ काढून ठेवा लागले, ग्रुपला टाकतो काही आता.
त्याला माहित आहे, त्यालाच माहित आहे.
युट्यूबला टाकतो, युट्यूबला युट्यूबला टाकतो.
तुला टाकतोय का?
शेतकऱ्याची किती अवस्था बेकार व्हायली, ज्ञान मला तर काय नाही.
खरं लय राम नाही म्हणलं.
ए, ही वायर तर वर ढकलाय खाल्लं.
हे पाणी अजून कडं लाव का साईडला.
ढकला ढकला वर दाबून ढकला.
शेतकऱ्याची एकजुटीला
ही सोन्या अरे ती छोट्या काय दुसरीकडे जोड जोड. ह्या वायर ढकल की वरची.
ऐ जाऊ बरोबर काय की बाहेर ढकला.
नाही दखली वायर साधी सगळी.
काही वायरले नाही स्वस्ता.
शेतकऱ्याचे
काय ढकल हो.
शेतकऱ्याची एकजुटीला काय यश आलं काय?
थोडं वर वाढा रे बाबा.
थांबा वर.
पण आता वायर कोणती ध्यानात ठेवलं नाही बरं.
आव आव जोडा वरपटा सवास ती काय बाला
कुठले कोणा जोड
हा
तिकडं झालं वरपटा सवास, आता इकडं जर झालं सवास होईल एखाद दिवस जोड.
ऐ छोट्या तिकडे तिकडून ढकल खाल नाही.
आरतींचं बाहेर तेवढं जोडू नका, आरतीन तुटली आपली.
वर वाढा.
ढकल मला वर रे अडकलं की
वड
कमी पडाले वायर गोळा थोडं ढकला लागतो.
हे
कोरडीने ठोक खाल्लं.
आप्पा नेट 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 बाप्पा उठाय जरा जाणते पण कुठं
कोरडीने ढकला, कोरडीने ठोका. वायर कमी पडायला थोडं वर घ्यावं लागतं. ते अडकावून घेतलं त्यांनी.
पुरत्या नाही
वायरमन साहेब नीट जोडा.
आलंय फोटो काढायला काय तुझं माझं कटरा बाबा.
वायरमॅन तेवढा एक नंबर आहे आमचा. काय आप्पा बाप्पा
कमी पडलं.
वरल्या तारला जाईना रे.
बाप्पाने ठोकस तर वरला वायरमॅन मरल.
ए वरल्या तारा जाय नाही, वरी घ्यावं लागते वरी.
वरला चारला पूर्ण नाही.
घ्यावं लागते ना. काय भानगड झाली लय कापलं नाही आपण.
कापलं नाही पण खाली गेले रे.
बाप्पा तिथं तार असली तोडून काढायची पाहिजे.
वरी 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 टाकलं वरी.
अय वाला हुकलं तुमचं ते मधलं बाहेर खाली होतं.
का?
हां मग तू हातार पलीकडलं.
हे ही खाली कशावर ना बर खाल्ल्याकडे जोडलं.
हां खाल्याकडलं जोडते ऐक माझं तू. अं, ती मध्ये घे लाल मध्ये निळवरी.
लाल मध्ये निळं वर
ए बघा आता गेलं बघा.
हां
सगळी इकडं.
पण निळं पूर्ण नाही रे.
वरतंय.
वड वड.
दाबा दाब तिथं, दाबा तिथं.